त्याचे डोळे भारी आहेत. डायमंड वर्क जेव्हा होतं ना तेव्हा बघा Bappa कसा दिसतो, एक नंबर. मोरया.
कोकणवासियाचे आमचे गणपती अशाच ह्या अरुंद घाटीतून जात असतात.
ganpati Bappa. वाट आहे ना ती घसरडी असते ना, विचारूच नका. ठीक आहे. ganpati Bappa
मोरया.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण आज सकाळी मुंबईवरून कोकणात आलो आहे. कोकण प्रवास आपण केला आहे तो म्हणजे BS4 engine, म्हणजे जी जुनी lalpari आहे ना तिने प्रवास केला होता. थोडे वांदे झाले होते आणि 13 तासांचा तो प्रवास होता. त्याची मी पूर्ण video आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे. जर तुम्ही ती नसेल ना बघितलात तर ती नक्की बघा. आणि आता इथं आपण आलो आहोत, हे बघा किरण काकाच्या चित्रशाळेमध्ये. इकडे माती आणि POP दोन्ही प्रकारच्या मूर्त्या भेटतात. आता आपण तिकडे आत जाऊन सर्व मूर्त्या वगैरे पाहूया. आणि आपला Bappa पण तिथेच आहे, बट आता मी तो हे नाही का सांगणार नाही, तो आपण उद्या बघूया. आता मामा पण इकडे ये माझा मूर्ती घ्यायला, त्याचा पण इथेच आहे Bappa, तर बघू. हे ते किरण काका आहेत. नमस्कार किरण काका.
नमस्कार.
मी सांगू शकतोस का आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
सर्व POP आणि हां, शाडूची माती.
माती आणि किती ते किती फुटाच्या आहेत ह्या सगळ्या?
साधारण 1.5 फुटापासून तर 5 फुटापर्यंत आहेत.
1.5 ते 5 POP आणि माती
हां, POP. मातीचे 2 ते 2.5 फूट.
2 ते 2.5 ना.
हां.
आणि समज पुढच्या वर्षी मला पाहिजे असेल मग किती महिने मी आधी देऊ शकतो ऑर्डर?
हां, साधारण 2 महिने तरी अगोदर द्यायला पाहिजे.
2 महिने अगोदर ना. आणि मला पाहिजे तशी मग तू देऊ शकाल ना तुम्ही?
हो हो, नक्की नक्की.
अच्छा, आता मी हे काय काय गणपती बघून घेतो.
हं.
हे बघा, आपण ही शेवटच्या व्हिडिओत पण बघितलेली सेम तशीच आहे. बाजूला प्रभू श्रीराम, अयोध्या मंदिर, वरती जय श्रीराम लिहिलं आहे आणि Bappa इथे विराजमान झालेत. हंसावर आरूढ झालेला Bappa आहे आणि मूषक राजावरती एक पाय ठेवलेला आहे. सिंहासनावर बसलाय पण एका बाजूला सिंह आहे, त्याचे डोळे भारी आहेत. त्या वरती पण असे सिंपल असे Bappa आहेत, मस्त बसलेले आहेत. नंदीवरती Bappa आरूढ आहे. ह्याच्या मागे प्रभावळ आहे ना, त्यामागे 2 मोर आहेत, ते मस्त वाटतात. 2 मासे आहेत आणि कोळी रूपात हा Bappa आहे. गेल्या वर्षीचा चिंचपोकळीचा चिंतामणी. डायमंड वर्क जेव्हा होतं ना तेव्हा बघा Bappa कसा दिसतो, एक नंबर. Bappa सिंहासनावर बसलेला आहे आणि दोन्ही साईडला सिंह मला वाटतो बघा. ह्या बाप्पाची प्रभावळ पण भारी आहे. एका साईडला भगवान शिवशंकर आहेत आणि एका साईडला त्रिशूळ आहे. मस्त वाटतंय मूर्ती पण.
ganpati Bappa
मोरया.
ganpati
आता आपला मामाचा गणपती त्याच्या घरी नेत आहेत. चला मोरया
ganpati Bappa.
ganpati Bappa मंगलमूर्ती.
मोरया मोरया. हे बघा, या घाटीवरून आपला लाडका Bappa आपल्या घरी येणार आहे.
तर हे सगळे बाप्पाचे आगमनची तयारी चालू झालेली आहे.
हां,
हे कोकणवासीचे आमचे गणपती अशा ज्या अरुंद घाटीतून जात असतात, नेत असतात.
ganpati Bappa
मोरया मंगलमूर्ती.
मोरया. इकडून
ganpati Bappa.
मोरया. आता आपण मामाचा गणपती वर त्याच्या घरी देऊन आलोय. नाही बघ, इथे सर्व लोक आपले गणपती घरी घेऊन जायला आलेत. आत्तापर्यंत इथे सगळ्या POP मूर्त्या बघितल्यात. त्यातली सर्वात मला आवडलेली मूर्ती म्हणजे ही. काय डायमंड वर्कमुळे तर एक नंबर वाटतो आणि खाली मूषकराज, त्याचे डोळे एक नंबर. आपण हे सर्व बघितले, या मूर्त्या सगळ्या POP section आहेत आणि तिकडे पुढे राहुलच्या घरी मातीचं सेक्शन आहेत. आता आपण तिकडेच जाऊया. मोरया मोरया. आपण मातीच्या मूर्त्या सेक्शनमध्ये आलो आहे. 3 गणपती तर गेले. हे बघा, हे मातीच्या मूर्त्या आहेत ना, ह्याचे एक नंबर वाटतात. बाजूला प्रभू श्रीराम, इथे जय जय बजरंगबली आणि पुढे Bappa. वरती त्रिशूळ, डमरू आणि बाजूला सूर्य. मस्त वाटते पण मूर्ती. मातीच्या मूर्ती हल्ली खूप कमी जण घेतात. बघा, मुकुटी शेषनाग, विठ्ठलाचा टिळा. बघा, 2 उंदीर मामा इथे मस्त आहेत.
The next day.
इथे आपली सर्व तयारी झाली आहे.
मम्मी रांगोळी पण मस्त काढली आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आस लागली तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची, कधी उजडेल ती सोनेरी पहाट तुझ्या आगमनाची. असे बोलता बोलता आज ती सोनेरी पहाट उजाडली. आज आहे 7 सप्टेंबर 2024 आणि आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन. आता आपण तिकडेच चाललो आहोत, म्हणजे किरण काकाकडे, त्याच्याकडे त्या चित्रशाळेत आपला गणपती पण आहे आणि मीना काकाचा पण गणपती आहे. आता आपण तिकडेच जाऊया. आपण पोचलो आहे किरण काकाच्या चित्रशाळेच्या इथे. सोबत तुझ्या मीना काका, सानिका आहे, जगन काका, अण्णा आणि आदू पण आहे. आमचे ते लाडके Bappa इथे आहेत. बाजूला प्रभावळमध्ये भगवान शिवशंकर आहेत आणि एका बाजूला त्रिशूळ आहे. ganpati Bappa
मोरया. वा, काय सुंदर वाटतंय.
मोरया.
माहिती आहे. बापले एकदम कट्टू कट्टू झाला पाटा. एकदम कट्टू कट झाला.
का मीना काकाचा पण ganpati Bappa मस्त आहे. मोरया. ganpati Bappa. दुसरा गणपती अण्णांनी घेतला इथे डोक्यावर. दोन्ही पण मस्त मूर्ती आहेत, मला आवडला. अरे ganpati Bappa.
ही आमची वाट आहे ना, शेवाळे पकडलीत की घसरडी असते ना, विचारूच नका. आता पाय घसरतात त्याच्यावरती. त्याच्यात पण ते आपला लाडका Bappa आपल्या घरी येतोय.
ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया. अरे वा, अरे मम्मी एक नंबर आले घरी गणपती. ganpati Bappa.
मोरया. तू ये, मी धरतोय फोन.
ठीक आहे.
ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया. आता आपला गणपती आपण घरी पोचवलाय. तर विनायकाचं म्हणजे आपल्या बाजूच घर आहे, तिकडे चाललोय. ganpati Bappa,
चल.
ganpati Bappa.
मोरया.
आता आपण आपल्या काकाचा गणपती पण त्याच्या घरी सुपूर्द केलाय. आता आपल्या पण गणपती तिथे जाऊया, थोडंसं काम बाकी आहे ते सगळं करूया आणि त्याला आपण त्याच्या आसनावर बसवूया. इथे आपले Bappa सजून बसलेत. आता थोड्या वेळात ह्या मकरमध्ये बसतील.
Bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया.
हार वर कर. मागे मागे कर. बस. बघ त्याची पाहिजे.
ganpati Bappa.
मोरया.
बघ इकडे तिकडे बघ किती पाहिजे. लांब ना बघ.
तर चला मित्रांनो, आता आपण आपला गणपती घरी बसवलाय. आगमन त्याचं मस्त झालं आणि आगमन झालं आणि तेवढ्यातच इथे पावसाने पण हजेरी लावली आहे. जरासाठी वाचलं पाऊस, त्यामुळे एक बरं झालं. आता आगमन तर झालंय आणि आपण आपला Bappa आपल्या घरी आलाय. आता 6-7 दिवस मस्त मजा येणार आहे, कारण गणपती इथे असतो आणि गावात आहे ना आरती असते ना, एक नंबर असते. आरती अभंग प्रत्येकाच्या घरी जाऊन करतो. मी त्याचीसुद्धा video नक्की करेल. तर आता ही video मी इथेच थांबवतोय. तुम्हाला ही video कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati Bappa morya.